चालला बघा,
हम्म.
थालीत दे तिकडं <laughs> थोडीशी.
जर प्लेट घेऊन ये एक.
जा प्लेट.
लेट केली आहे
आजी पण करतायत साफ. आजीला काय पहिल्याच्या काळातल्या दोन दोन घेतायत आजी. मस्त आमच्या इकडे परसानात बघा झाड आहेत आंब्याची दोन. बनवलेला आपण घरगुती मसाला कधी ह्याच्यात टाकून घेतो.
जास्त टाक जास्त. त्याला दोन बाहेर बाहेर काढ ना.
मोती आहे ना, बघ मोती, हा बघ मोती, हा बघ.
कुठे हाय हाय?
आणि बघा दोन्ही मिळून एवढे झालेत. आता ओतून बघूया आपण किती आहेत ते. तर एक एक होते.
उद्या पण जायचंय मामी.
उद्या आपण उद्या मम्मीच मम्मीसला समजलं तर तिला मारल.
मग कपडे धुवत नाही ते.
शी नको धुवून टाकू असेल लय. हे अन्नाचे बघ किती आहेत.
हे बघा.
एवढेच बस झाले.
काकाने एवढे पकडले. आणि आता हा प्लास्टिकची पिशवी पण घेऊन गेले, तू फाटली. पोरांनी पकडलेली बघा. शिपे पण पकडले. शिकार पण घेतलाय का रे पोरांनो?
नाही तिथं होते.
बघून दे काय काय भेटलं.
हे बघा
दोन शिप्या.
दोन शिपे. आम्ही त्या दिवशी शिप्यांना गेलेलो पण भेटले नाही, छोटे छोटे पाच सहा भेटलेले. आणि आज बघा न शिपायांना जाता एवढे मिळाले दोन मोठे मोठे. आणि आता हे फायनल वाला बघूया.
हे माऊने जमवले.
याच्यात टाकलं थोडेसे ह्या लोकांनी पण, पण जास्त मी टाकले.
तुझ्याच मला लावते.
हे खेकडे पण आहे त्याच्यात.
हे बघा किती
ये पडलं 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 पडलं.
बघा खेकडा.
खाली सोड बाजूला सोड. हे मोठ्या आल्याला पण सोड.
हे मँग आहे, ही मँग आहे,
ही मेंग आहे.
ही मीच पकड
ही पकडली.
दाखवलेला ही मँग आहे.
ढकललेली.
यात फक्त मांस असतो, काही आंगडा नाही मारत.
जेव्हा ती स्पीड आहे पण तिला ती बघ
धरशील ना?
ये तिकडे
ही पकड, टाक टाक टाक.
खड्ड्यात गेले रे पकड.
अरे हात टाक येड्या. हे आहे ना, घाबरतात हे.
वास येतो म्हणून तर बोल. पागल साईडलाच झाला तो.
हे बघा
त्याला पण पकड चल.
एवढं आहेत.
एवढे आहेत सर्व मिळून असेल आतमध्ये.
अजून एक होता खेकडा.
हे बघ सर्व मिळून एवढे झालेले आहेत शेंगा.
मला असं मोठा एक भेटला, तो असं जाड भेटलाय प्रॉन्स.
हा वाला
असं ह्याच्यापेक्षा
मोठे पण
नाही, हा वाला मला भेटलेला तिथे, कॅच
मोठा आहे, ह्याच्यापेक्षा
हा खेकडा, हा
पकडलेला
असेल मोठा आहे.
वाला खेकडा भेटला
हा वाला खेकडा.
तिथे, इथेच बसलेला माळावर. आता ना साफ करतोय. बघ बघ कुठे पळतोय, बघ बघ कुठे पळतोय.
पाय तोडते.
आणि एक टोपण.
हम्म.
हो हो निवडताय.
हो, तिला थालीत दे तिकडं <laughs> थोडीशी.
जर प्लेट घेऊन ये एक,
जा प्लेट घेऊन ये जा.
अरे
ताट घेऊन ये ताट.
हे काढ.
आता धावणार नाही.
हे बघा असे साफ करतोय आम्ही.
हे मी कॅमेऱ्याला हात लावला.
हे बघा असं फक्त हे पुढचं टोक काढायचे त्याचे. आजीला काय पहिल्याच्या काळातल्या दोन दोन घेतात आजी.
ते
ऑलराऊंडर आहे.
बारीक ता
ते बारीक नको आई करू, मोठे कर खाली.
मोठे मोठे करा, बारीक मग सुकूया.
बारीक सुकवायला.
सुकतील.
हम्म सुकतील.
कुठं सुकतील?
आता ऊन किती येईल.
तू आहेस ना राखण्याला?
आता घे.
बस मग माझं काम झालं. काय रे, एक पॅकेट आहे मला भेट.
काठी घेऊन बस वटीवर.
आता मी चूल पेटवतोय.
गोष्ट असते माहितीये का तुला? कसं माहित असणार ते? मग आम्ही सांग ना याला, तुझ्यापर्यंत पोहोचतो. सांग, थांब जरा, थांब मी थोडा पुढे बसतो, थांब थांब.
पहिल्याच्या काळात रॉकेल भेटायचं, आता रॉकेल भेटत नाही, म्हणून असं कागदाने विज्ञाने पेटवा लागते चूल. मस्त आमच्या इकडे परसानात बघा झाड आहेत आंब्याची दोन, आणि एवढी सावली आहे पूर्ण. हा बघा झोपाळा होती छोटासा बाबू. <laughs>
तसं बाबा आता झोप मग.
आणि ह्याचा खेकड्यांचा रस्सा बनवायचा आहे.
दे ना हे.
हे मसाले सर्व, हा तिखट मसाला, पाणी. बाबू तेल नाही आणला
हा मानतो.
आपल्याला, ह्याच्यामध्ये बनवायचं आहे. मग आपण ह्याच्यात ओतून घेऊया ह्याच्यात या भांड्यात.
मध्ये मध्ये मासे पण
ह्याच्यातलं थोडं चिंगल्या ठेवू का रे पोरांनो रश्श्यासाठी?
नको,
तुम्हाला काय माहीत.
नंतर बोललं नको.
हे थोड्या रश्श्यासाठी ठेवले आहेत ह्याच्यात टाकून, कारण खेकडी कमी आहेत. बस चला, हे बघ नेक्स्ट इथे बघ आहे दोन तीन रे खेकडी.
मला तर खेकडी दिसत पण
ह्याच्यामध्ये मी हळद टाकते. हम्म. <laughs> ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. हा गरम मसाला,
बाकी
हा धनापूड मसाला,
पुढं
हा थोडासा चिकन मसाला टाकते,
घरचा मसाला
आणि हा घरचा आपला मसाला बनवलेला आपण
झोंबल ना असं झोंबणार.
असं मिक्स करून घ्यायचं ह्याच्यामध्ये.
इंटेरियर पण
हे बघा आमची चूल पेटली आहे. विचारलं
आता ह्याच्यामध्ये मी लसूण टाकलेत ठेचून थोडासा.
आम्ही काय बरोबर बोलतो.
कॅमेरा.
उठायचा पण असतो, बसून नाही राहायचं.
ठीक आहे.
याच्यामध्ये तेल टाकलं आता.
करपलेला.
याच्यामध्ये ॲक्च्युली मेथी टाकतो आम्ही, पण मेथ्या नाही येत आता म्हणून नाही टाकत. थोडासा गरम झाला तेल तर त्याच्यामध्ये ते आपण लसूण टाकलेलीच आहे, ती थोडीशी लालसर झाली की त्याच्यामध्ये आपण चिंगल्या टाकूया.
एक चुलीवर बसायचं नसतं.
टाकून घेतो
आणि त्याला गेलं लागेल
ते पाणी, थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण.
मास मासा तरंगतोय बिचारा बिचारा पडतात, फडफडतोय पण धडधडतोय पण.
मिक्स करते थोडासा ह्याच्यात व्यवस्थित आणि दहा पंधरा मिनटं शिजत ठेवूया आपण. ते काय लगेच शिजतात, ते जास्त वेळ नाही लागत त्याला.
तोपर्यंत शिजते. मामा कुठे गेले?
हे वल्ला बनवते की सुक्का?
हा सुका बनवते.
वल्ला वल्ला
<laughs> वल्ला नाही, वल्ला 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 रे वल्ला.
वल्ला
आपल्याकडे आंबा नाही आहे, कच्चा आंबा. मग हे कोकम टाकते थोडीशी त्याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी. दोनच पीस टाकले. बघ कलर किती भारी आहे, लाल कलर. ह्याला पूर्ण सुकवायचे आपल्याला. प्रमाणे मीठ टाकूया थोडंसं आपण. हे उकडवायला टाकलेत शिंपल्या, दोनच आहेत, दोघांचे दोन गर येतील कारण आपलं हे कमी आहे ना खेकड्यांचा.
मोठ्या.
आमचं हे झालंय रेडी, हे बघा
किती छान दिसते बघा.
रेडी झालं.
तेरा ही नाम लेता.
आपोआपच फुलतात. हे पाणी टाकलं ना ह्याच्यामध्ये का आपोआप फुलतात ते. केवढा मांस आहे बघा ह्याच्यामध्ये, वाव जबरदस्त.
काढू काढू.
शिंपल्यांचे शोपीस नको, जीव अडकला मोत्यात.
Done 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 done. आम्ही बाहेर काढ ना.
मोती आहे ना, बघ मोती, हा बघ मोती, हा बघ
कुठे हाय हाय
विकूया ना आपण. नाही.
केवढा मोती आहे बघा बघा,
मोती
मस्त ना, जबरदस्त मोठा आहे रे, जबरदस्त मोठा आहे, जबरदस्त.
मी शोधून काढलेलं म्हणून
आपली पक्कड कुठे गेली?
बंद करू.
तूच ठेवलीस.
बोला तर.
आणि याचं टाकते, टोप ठेवते, लसूण टाकते याच्यामध्ये, टेचून घेते लसूण थोडीशी.
मम्मी हाय का बघ ना त्याच्यामध्ये मनी.
काय रे म्हणून थोडे नसतो बाबा
नसेल मोती.
अय्या हो.
अय्या वेदांत सगळे दरवाजे उघड करून जातोय.
याच्यामध्ये तेल टाकलं आता आणि टोमॅटो टाकते थोडा. लसूण थोडी गरम झाली, लालसर झाली की त्याच्यात टोमॅटो टाकते.
याला
हे बघा वाटण.
हा वाटण बनवलाय मी कांदा खोबऱ्याचा.
वाटण
कांदा खोबऱ्याला मस्त भाजून घेतलाय.
पेस्ट
अद्रक टाकलाय, कोथिंबीर टाकली आहे आणि लसूण टाकली आहे आणि ते वाटून घेतलंय वाटण.
आपण टाकला
मध्ये आता हळद टाकली आणि गरम मसाला टाकते, धनिया पावडर, थोडंसं पाणी टाकते,
आमच्याकडे मग पावडर घेणार
तिखट मसाला टाकते घरचा.
मसाला टाकते घरचा. आता घे
थांब.
हा बनवलेला वाटण टाकते याच्यात. कॅमेरामॅन काळा झाला.
कॅमेरा कवर दो. हो कॅमेरा तुम्ही सगळं करो.
मसाला थोडा भाजून घेते त्याच्यामध्ये,
सांगू काय नको सांगू.
तर टाकते याच्यामध्ये
काय मसाला
खेकडी, थोड्याशा चिंगल्या आणि शिपे.
कालवण
हे वल्ला करते की सुक्का करते?
हे ओला करते, हे भातावरती ओला.
जिवंत के जिवंत के
पाणी टाकून घेतलं थोडासा याच्यात.
आणि
वाव,
कुठला
एक नंबर झालं.
वाव शॅम्पू तर दुसरा वाव.
हा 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 मस्त स्मेल आहे.
आणि मग आम्ही तू तर खाणार नाही,
तेच ना,
मग बनवते कशाला?
ह्या लोकांना नको.
नको. चेरी
हे बघा, हे जे आहेत ना ते आपल्या खेकड्यांचे ते आंगडे असतात ना ते आहेत.
याचं कालवण
त्याच्या मिक्सरला लावून घेतला ते, कारण हे हे थोडं गाळून घेतलं ना त्याच्यातला कच बाहेर काढायचा आपण, गाळून घ्यायचं आणि मग ते रशामध्ये टाकणार. मग रस्सा घट्ट होतो एकदम चांगल्या पद्धतीने आणि टेस्टी पण होतं.
टेस्टी होतो.
हे बघा असं
जा रे
बस ह्या प्रकारे गाळून घ्यायचं.
गाळून घ्यायचं, कारण हे बघा हे जे आहे ते फेकून द्यायचं,
चेरी गेली
फक्त पाणी निवडायचं त्यातलं.
हे फक्त पाणी घ्यायचं त्याच्यातलं.
फोन नाही मिळाला चेरी रे सोडून गेली.
हे जे आहे पाणी आता ते आपण त्याच्यात टाकूया.
हसते हसते झाला आराम करा हसतोय. अरे कुठे?
बनवून वगैरे झालंय, चुलीवर ठेवलंय ते. कड आला तर नंतर मग जेवायला बसू आम्ही. आणि आज आमचा मंगळवार आहे, बाकीचे लोक जे खाणार खाणारे आहेत ते खातील. आणि जर तुम्हाला आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच्या काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या.
Bye
Bye bye bye.
bye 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 bye.
तन्मय गेला कुठे फोन घेऊन रे तन्मय.